बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर हल्ला चढवलाय. छत्रपती शिवाजी महाराज यांनी इतिहासात सुरत लुटली होती. कदाचित त्याचाच राग मोदी आणि अमित शहा महाराष्ट्रावर काढतायत असं ते म्हणालेत. उद्धव ठाकरे यांनी एका मराठी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत उपरोक्त टीका केली. त्यात त्यांनी शिवसेनेतील फूट आणि त्यातील भाजपची भूमिका, एकनाथ शिंदे यांची भूमिका आदी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं. नरेंद्र मोदी यांच्या शंभर पिढ्या अवतरल्या तरी त्यांना ठाकरे कुटुंब आणि शिवसेनेची भूमिका नष्ट करता येणार नाही. त्यांचा दहा वर्षाचा कार्यकाळ त्यांच्या अंधभक्तांसाठी अमृतकाळ असेल, पण हा काळ शिवसेना आणि संपूर्ण देशासाठी विषाचा प्याला ठरलाय. त्यांचा शिवसेनेवर एवढा राग का आहे? अगदी इतिहासात मागे जाऊन पाहिलं तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा सुरत लुटली होती, कारण तिथले काही व्यापारी इंग्रजांना मदत करत होते. त्यांच्या वखारी महाराजांनी लुटल्या होत्या. कदाचित तिथपासूनचा हा राग या दोघांच्या मनात आहे असं त्यांनी मोदी आणि शहांवर निशाणा साधताना म्हणाले. त्यांनी मोदींना पाठिंबा देण्याचं पाप शिवसेनेकडून झाल्याचंही जाहीरपणे मान्य केलं. ते म्हणाले की दोन हजार चौदामध्ये मोदींच्या पंतप्रधान पदाला पाठिंबा देण्याचं पहिलं पाप शिवसेनेनं केलं. मी ते पापच मानतो, कारण आता ते आम्हाला संपवायला निघालेत. ते सगळं स्वप्नवत होतं. पण त्याच वर्षी ऑक्टोबरच्या विधानसभा निवडणुकीत आम्ही असं कोणतं पाप केलं होतं की भाजपने शिवसेनेशी युती तोडली? तेव्हा तर आम्ही काँग्रेससोबत गेलो नव्हतो, तेव्हा यांच्या मानेवर बसलेल्या औरंगजेबाच्या फॅन क्लबमध्येही नव्हतो. मग तुम्ही माझ्याशी युती का तोडली होती? एकनाथ खडसेंनीही सांगितलं आहे की त्यांना वरून आदेश आले होते की युती तोडल्याचं जाहीर करा, असं उद्धव ठाकरे म्हणाले. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या विरोधात महाआघाडीचे उमेदवार निलेश लंके असा सामना रंगलाय. या मतदारसंघात समाजसेवक अण्णा हजारे यांचे राळेगण सिद्धी हे गाव देखील येते. अण्णा हजारे यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी मतदारांना कोणत्या उमेदवाराला मतदान करावे याचा सल्ला देखील दिला आहे. कोणताही पक्ष आणि व्यक्तीला न पाहता मतदान करताना उमेदवार हा चारित्र्यशील, विचारशील तसंच निष्कलंक असला पाहिजे. अशा उमेदवाराला मतदान करण्याचं आवाहन त्यांनी केलंय. उमेदवारामध्ये अपमान सहन करण्याची शक्ती असेल त्याच उमेदवाराला मतदान करण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय.
उमेदवार हा दिव्यासारखा झटत राहिला पाहिजे असं देखील त्यांनी म्हटलंय. आपल्या देशासाठी अनेक नागरिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिलेत. अनेक जण फासावर गेलेत तर कित्येकांना तुरुंगवास भोगावा लागलाय. त्यानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालंय. आपलं स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल तर प्रत्येकानं मतदानाची जबाबदारी पार पाडायला हवी असं मतही हजारे यांनी व्यक्त केलंय. जागृत मतदार लोकशाहीचा आधार असतो, त्यामुळं मतदार जागृत होईल त्या दिवशी देशामध्ये खऱ्या अर्थाने लोकशाही येईल. मतदानाला जाताना समोरच्या उमेदवाराचं चरित्र कसं आहे, त्याचे आचारविचार कसे आहेत, त्याचे जीवन निष्कलंक आहे का, त्याच्या चारित्र्यावर डाग लागलेले आहेत का, या सर्व गोष्टींचा विचार करायला हवा असं मतही अण्णा हजारे यांनी यावेळी व्यक्त केलं. दोनच विषय घेऊन राज ठाकरे अनेक वर्ष महाराष्ट्रात राजकारण करतायत. त्यांच्या राजकारणाचा शेवट आता जवळ आलाय अशी बोचरी टीका राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. तसंच ज्या विषयांवर ते कायमच बोलत आले तेच विषय कळव्यातल्या भाषणातही होते, म्हणून त्यांची एकही जागा निवडून येत नाही असा घणाघातही त्यांनी राज ठाकरे यांच्यावर केलाय. ते म्हणाले, दोनच विषय घेऊन राज ठाकरे अनेक वर्ष महाराष्ट्रात राजकारण करतायत. हे विषय घेऊन ते पुढे जाऊ शकत नाहीत. त्यांच्या राजकारणाचा शेवटच मला दिसतोय. आग लावण्याची कामं बंद करा. समाज मूर्ख राहिलेला नाही, जनतेलाही सर्व काही समजतं. परप्रांतीय आणि मुस्लिम यांना टार्गेट करून हिंदू मतं मिळतील असं वाटत असेल तर तसं ते होत नाही हे राज ठाकरेंनी लक्षात ठेवावं असा सज्जड दमही त्यांनी भरलाय. पुढं आव्हाड म्हणाले, राज ठाकरेंनी कळव्यात येऊन भाषण केलं. महायुतीचा प्रचार करताना त्यांनी नवीन कुठला मुद्दा पुढे आणलाय का किंवा काही खास बोलले का? ज्या विषयांवर ते कायमच बोलत आले तेच विषय कळव्यातल्या भाषणातही होते, म्हणून त्यांची एकही जागा निवडून येत नाही. राज ठाकरे बोलतात, मुस्लिमांना सरळ केलं पाहिजे, परप्रांतीयांना सरळ केलं पाहिजे. त्यांना कुणीतरी सुपारी दिली आहे का? हिंदू मुस्लिम, परप्रांतीय विरुद्ध मराठी अशी भांडणच करत बसायची का महाराष्ट्रात? असा खोचक सवाल जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सुपारीबाज असल्याची पहिली गर्जना भाजपने केली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही वारंवार असा दावा केलाय. आता त्यांना विस्मरणाचा झटका आला नसेल तर तेही हेच सांगतील अशी टीका शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी राज ठाकरे यांच्यावर निशाणा साधताना केली. राऊत यांनी सोमवारी सकाळी पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर नाशिक लोकसभेत धनशक्तीचा वापर केल्याचा आरोप करत राज ठाकरेंवरही निशाणा साधला.
भाजपने राज ठाकरे हे सुपारीबाज नेते असल्याची पहिली गर्जना केली होती. देवेंद्र फडणवीस यांनीही राज हे सुपारी घेऊनच प्रचार करतात असे वारंवार सांगितले. त्यामुळे पत्रकारांनीही यासंबंधी फडणवीस यांना विचारलं पाहिजे. त्यांना विस्मरणाचा झटका आला नसेल तर तेही हेच सांगतील असं राऊत यांनी म्हटलंय. त्यांनी यावेळी महायुतीच्या घटक पक्षाकडून निवडणुकीत पैशाचा वारेमाप वापर होत असल्याचाही आरोप केला. मुख्यमंत्री नाशिकच्या दोन तासांच्या दौऱ्यावर आले होते. त्यात त्यांनी आपल्यासोबत जड बॅगा आणल्या होत्या. या बॅगा पोलिसांनाही उचलत नव्हत्या. दोन तासांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांनी या बॅगांमध्ये पाचशे सूट किंवा सफारी आणल्या होत्या का, असा सवाल राऊत यांनी यावेळी व्यक्त केला. मुख्यमंत्र्यांनी आणलेल्या बॅगा कशाच्या आहेत, त्या कोणत्या हॉटेलमध्ये नेण्यात आल्या, तिथून कुणाला वाटप झालं, याचे सर्व व्हिडिओ आमच्याकडे आहेत, आम्ही ते लवकरच जारी करू असं संजय राऊत म्हणाले. माझ्या आयुष्यातील ही पाचवी निवडणूक आहे, त्यामुळे आता संसदेत गेल्यावरच काहीतरी वेगळं वाटेल अशा भावना भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी व्यक्त केल्यात. आज बीड मतदारसंघासाठी मतदान पार पडणार आहे. मतदान करण्यापूर्वी पंकजा मुंडे यांचे कुटुंबाकडून औक्षण करण्यात आले. यावेळी त्या बोलत होत्या. माझ्या राजकीय जीवनामध्ये ही पाचवी लोकसभा आहे. यंदा फक्त मी नामनिर्देशन केलं एवढाच फरक आहे. प्रीतम मुंडे निवडणुकीला उभ्या होत्या तेव्हा जे कष्ट केले तेच आता सुद्धा केलेत. माझ्यासाठी ही पाचवी निवडणूक आहे, मात्र मी संसदेत दाखल होईल तेव्हाच काहीतरी वेगळेपण वाटेल असं त्या म्हणाल्या. चारशे पारचा नारा पूर्ण होईल का नाही अशी शंका सर्वांना होती. मात्र पंतप्रधान मोदींनी हा नारा दिलाय तर नक्कीच पूर्ण होईल. गेल्या चार राज्यात झालेल्या निवडणुकीत लागलेला निकाल देखील अनपेक्षित होता. देशातील जनता सुज्ञ आहे. पूर्ण विचारपूर्वक जनता मतदान करणार आणि योग्य सरकार निवडून देईल असा विश्वास पंकजा यांनी व्यक्त केलाय. पुढे त्या म्हणाल्या, जात आणि धर्म या विषयांच्या पलीकडे जाऊन मतदान करत आलेला बीड जिल्हा पुन्हा एकदा तसंच करेल. प्रत्येक निवडणुकीमध्ये वेगळं आव्हान असतं, विविध विषय उभे केले जातात, मात्र सत्य लोकांसमोर आहे आणि हे सत्य पडताळूनच जनता मतदान करेल. याशिवाय मुंडे साहेब होते तेव्हा आम्ही सर्व एकत्र मतदानाला जायचो, मात्र आता ते नसले तरी त्यांचे आशीर्वाद आहेत असं त्या म्हणाल्या. तसंच मी राजकारण करत असताना कधी कोणाबद्दल वाईट टिप्पणी केली नाही, वाईट विधानं केली नाहीत. मी विकासाचे आणि विचारांचे राजकारण करते, त्यामुळे माझ्या मागे जनता नक्की उभी राहणार असं पंकजा म्हणाल्या. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी शिरूर मतदारसंघात सत्ताधारी पक्षाकडून दबावतंत्राचा वापर होत असल्याचा आरोप केलाय. आज चौथ्या टप्प्यात पुण्यात मतदान पार पडतंय, मात्र तत्पूर्वीच शरद पवार गटाच्या उमेदवारांकडून भाजपवर गंभीर आरोप केले जात आहेत. अहमदनगरमधील महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनीही भाजप तालुका अध्यक्षांकडून पैशाचं वाटप होत असल्याचा आरोप केलाय. तर आमदार रोहित पवार यांनीही अहमदनगर लोकसभा मतदारसंघात उन्हाळ्यातही पैशांची धुवाधार बरसात होत असल्याचा आरोप केलाय.
अमोल कोल्हे यांनी एक ट्विट करत खळबळजनक आरोप केलाय. ते म्हणाले, शिरूर लोकसभा मतदारसंघात प्रशासनाची अनागोंदी, सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्तेच पोलिंग एजंट बनून सरळ सरळ थेट मतदान केंद्रात मनमानी कारभार करतायत, असा दावा त्यांनी केलाय. त्यांच्या या ट्विटची जोरदार चर्चा रंगली असून त्यांनी यासह एक व्हिडिओ देखील शेअर केलाय. याशिवाय शिरूर लोकसभा मतदारसंघात ठिकठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षातर्फे बूथच्या परिसरात घड्याळ चिन्ह असलेल्या स्लिपांचे वाटप करण्यात येत असल्याचं आढळून आलंय. मतदानाच्या दिवशी निवडणूक चिन्हाचा प्रचार केल्यानं आचारसंहितेचा भंग होतोय, असं कोल्हे यांनी म्हटलंय. तसंच आपण शिरूर लोकसभा मतदारसंघातील सर्व विधानसभा क्षेत्रातील बूथ परिसरातील घड्याळ चिन्ह असलेल्या स्लिपांचं वाटप बंद करण्याचं तसंच संबंधित पक्षाच्या राजकीय कार्यकर्त्यांवर तातडीनं कारवाई करण्याचे आदेश पोलीस प्रशासनाला द्यावेत, अशी विनंतीही अमोल कोल्हे यांनी ट्विटवरून केली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी फेटाळली. या प्रकरणावर सुनावणी करताना न्यायमूर्ती खन्ना म्हणाले, आम्ही उच्च न्यायालयाच्या निर्णयात हस्तक्षेप करत नाही. दिल्लीचे एल जी विनयकुमार सक्सेना यांना या प्रकरणी कारवाई करायची असल्यास त्यांनी करावी. वास्तविक मद्य धोरण घोटाळ्यातील आरोपी अरविंद केजरीवाल सध्या अंतरिम जामिनावर आहेत. ईडीने त्यांना एकवीस मार्च रोजी अटक केली होती. अटक झाल्यानंतरही त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला नाही. या संदर्भात संदीप कुमार नावाच्या व्यक्तीने दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. उच्च न्यायालयाने दहा एप्रिल रोजी पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावत याचिका फेटाळली होती. यानंतर याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. आज न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती दीपंकर दत्ता यांच्या खंडपीठाने सांगितलं, याचिकेत कायदेशीर अधिकारांबाबत काय मागणी आहे? या सगळ्यात आपण का जायचं? आम्ही याचिका फेटाळतो. दुसरीकडे अरविंद केजरीवाल यांच्याशी संबंधित मानहानीच्या खटल्याचीही आज सुनावणी होणार आहे. दिल्ली उच्च न्यायालयाने दहा एप्रिल रोजी याचिका फेटाळताना म्हटलं होतं, हा कार्यकारिणीचा मुद्दा आहे. ए सी जे मनमोहन म्हणाले, आम्ही या याचिकेवर सुनावणी करू नये. कार्यकारिणीने या प्रकरणात लक्ष घालावे. यात न्यायव्यवस्थेच्या हस्तक्षेपाला वाव नाही. काश्मीरमध्ये वाढती महागाई आणि विजेच्या किमतीविरोधात सलग चौथ्या दिवशी निदर्शनं सुरू आहेत. रविवारी जम्मू काश्मीर अवामी ॲक्शन कमिटीची पीओके सरकारशी चर्चा अयशस्वी झाली. त्यामुळे आज आंदोलक रावळकोट ते पीओके राजधानी मुझफ्फराबादपर्यंत जॅकच्या नेतृत्वाखाली लाँग मार्च काढत आहेत. आंदोलकांनी कोहळा मुझफ्फराबाद रस्ता अडवला. हा रस्ता चाळीस किलोमीटर लांबीचा असून कोहला शहराला मुझफ्फराबादला जोडतो. या हिंसक निदर्शनामध्ये आत्तापर्यंत शंभरहून अधिक लोक गंभीर जखमी झालेत. त्यापैकी बहुतांश पोलीस आहेत.
परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पाकिस्तानच्या निमलष्करी रेंजर्सना तैनात करण्यात आलंय. दुसरीकडे पीओकेमधील परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी आज उच्चस्तरीय बैठक बोलावली आहे. हिंसक चकमकींबाबतही त्यांनी चिंता व्यक्त केली आहे. शरीफ म्हणाले, संवाद, शांततापूर्ण निदर्शनं आणि वादविवाद हे लोकशाहीचं सौंदर्य आहे. मात्र कायदा हातात घेणाऱ्यांना आम्ही खपवून घेणार नाही. पुढे ते म्हणाले की त्यांनी पीओकेचे पंतप्रधान चौधरी अनवारुल हक यांच्याशी बोलले आहे आणि पीओकेमधील सर्वपक्षीय पीएमएल एन अधिकाऱ्यांना कृती समितीच्या नेत्यांशी बोलण्याचे निर्देश दिले आहेत. ते म्हणाले, मी सर्व पक्षांकडून हे प्रकरण शांततेनं सोडवण्याची मागणी करतो. पाकिस्तानचे अध्यक्ष आसिफ अली झरदारी यांनीही आज तातडीची बैठक बोलावली आहे. वृत्तानुसार राष्ट्रपतींनी पाकव्याप्त काश्मीरमधील परिस्थिती सुधारण्यासाठी प्रस्ताव मागवले आहेत.